हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण दिवाळी फराळातला सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे चकली बनवून तयार करणार आहोत आपण. आणि ना दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यात शेवटपर्यंत आवडणारा पदार्थ म्हणजे चकली आहे. आणि ही चकली ना एकदम स्पेशल आहे, कारण या चकलीसाठी कोणती भाजणी किंवा खूप जास्त साहित्याची गरज नाही, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि झटपटसुद्धा आहे, खूप सोपी आहे. कोणीही ही चकली बनवून तयार करू शकता, एवढी सोपी आहे. तर सगळ्यात आधी तर आपल्याला डाळ्या बारीक करून घ्यायचा आहे. ते भाजलेल्या डाळ आहे ना ती बारीक करून घ्यायची आहे. त्याला डाळ्या किंवा डाळिया वगैरे काहीतरी म्हणतात. तर त्याला आपल्याला एक वाटी इतकं मोजून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून बारीक पावडर करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा बाऊल घ्यायचा आहे. मला ना हा बाऊल खूप छोटा झाला, तुम्ही शक्यतो मोठी परात वगैरे घ्या किंवा मोठा वाटा वगैरे काहीतरी घ्या. तर बघा त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे, कारण मी आधी चाळून घेतलं आहे आणि डायरेक्ट पॉकेटमधलं वापरत आहे म्हणून चाळून घेते. जर आधी चाळून असेल तर चाळायची गरज नाही आहे. त्यामध्ये आपल्याला तर या पॉकेटमध्ये ना 1 किलोचा हा पॉकेट आहे, त्यामध्ये 4.5 वाटी इतकं पीठ निघलेलं आहे. 4.5 वाटी ते 5 वाटी इतकं, कारण याच्यातलं थोडंसं मी आधी वापरलेलं आहे. तर जवळपास 4.5 वाटी इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 वाटी इतकं जो डाळ्या असते की नाही त्याला मी बारीक पावडर करून घेतलेला आहे, तो ॲड करणार आहे. तर बघा मोजून इथे मी 4.5 वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पूर्ण पीठ चाळून घ्यायचं आधी. तर बघा या वाटीच्या मापाने 4.5 वाटी इतकं पीठ निघलेलं आहे. तो आपण आधी चाळून घेऊया, व्यवस्थित चाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काही खराब वगैरे असेल तर ते निघून जातं. तर बघा व्यवस्थित चाळून झाला आहे. आता यामध्ये बाकीचे सगळे मसाले ॲड करू. यामध्ये मी भरपूर मसालेसुद्धा वापरलेले आणि एकदम नॉर्मल घरामध्ये जे अवेलेबल असते की नाही तेच मी मसाले वापरलेले आहेत. तरीही एवढी कुरकुरीत एकदम खमंग अशी चकली बनवून तयार झाली होती. तरी ते मी आधी तांदळाचं पीठ गाळून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये डाळ्यासुद्धा आपण चाळून घेऊया, कारण यामध्ये थोडंसं मोठे मोठे जे डाळ्या असतो की नाही तो निघून जाईल. तर अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. आणि आता बाकीचे मसाले ॲड करते. तर जवळपास मी इथे अर्धा वाटी इतकं तीळ घेतलेली आहे, पांढरी तीळ. त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीच्या अकॉर्डिंग कमी किंवा जास्त करू शकता, किंवा क्वांटिटीनुसार कमी जास्त लागू शकते मीठ. 1.5 चमचा मिरची पावडर ॲड करायचा आहे. पाव चमचा हळद. हळद ना एकदम जास्त टाकायची नाही, पाव चमचा पुरेशी आहे 1 किलो पिठाला. अर्धा चमचा धने पावडर. धने पावडर मात्र अवश्य टाका. धने पावडर टाकल्याने ना खूप छान चकलीला खमंग येतो, चकलीला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये ना मी पळीने डायरेक्ट तेल टाकलेलं आहे. तर थंडच तेल आहे, पण कढईमध्ये असल्यामुळे गरम करून थंड झालं होतं तो तेल, त्यासाठी इथे मी पळीनेच घातलेला आहे. जवळपास 2 पळी इतकं तेल इथे मी वापरलेलं आहे. तर चम्मचने जर मोजलं तर जवळपास 2 ते 3 मोठे चम्मच भरून आपल्याला ॲड करायचं आहे. आणि आता याला व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया. मसाले पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल.
आता बघा आपलं पीठ तर मिक्स करून झालेलं आहे. तर इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी, म्हणजे आपल्या चकलीनं कुरकुरीत होईल, छान असे खुसखुशीतसुद्धा होतील, त्यासाठी गरम पाण्याचा वापर केला आहे. आधी पाणी गरम करून घ्यायचं, त्यानंतर थोडं थोडं पाणी आपल्या पिठामध्ये टाकायचं आणि पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही. जसं आपण पोळीचं पीठ भिजवतो की नाही तसंच पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त नरमही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असं आपल्याला पीठ इथे भिजवायचं आहे. गरम पीठ आहे त्यासाठी व्यवस्थित आधी आपल्याला चम्मचने मिक्स करायचे, त्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेऊया याला. तर आधी मी याला चम्मचनेच पूर्ण मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं कोमट झालं की मग आपण हाताने याला मळून घेऊया. तर बघा इथे मी आधी चम्मचाच वापर केला आहे, पूर्ण पीठ चम्मचने मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी जवळपास 2 ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलेलं होतं, पाण्याला छान उकळून घेतलं आणि त्यानंतर पिठामध्ये टाकून घेतलं आहे. आता चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, पीठ थोडंसं कोमट पण झालेलं आहे. आता आपण हा पीठ ना हाताने मळून घेऊया आणि एकदम सॉफ्ट करून घेऊया. थोडंसं गरम आहे, हाताला थोडेसे चटके पण लागतात, तर थोडं थोडं करून सावकाश हाताने हातावर थोडंसं पाणी टाकत जायचं पिठावर लागेल तेवढं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ बघा थोडंसं आपल्याला पाण्याची गरज आहे अजून, तर यामध्ये ना मी गरम पाणीच टाकणार आहे. थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे बाजूला, तोच गरम पाणी मी यामध्ये टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित पीठ इथं मळून घ्यायचं आहे. बघा छान असा पीठ इथे मी मळून घेतलेला आहे. खूप गरम लागत असेल ना तर हातामध्ये थोडं थोडं थंड पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पण मी थोडंसं जास्तच कोमट करून घेतलं, थोडंसं व्यवस्थित थंड झाल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम गरम असताना मिक्स केलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथं पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते, किती लागेल ते अंदाजे तुम्ही तुमच्या पिठानुसार थोडं थोडं पाणी ॲड करा आणि अशा प्रकारचं पीठ मळून घ्या. तर पीठ मळून तयार झालेलं आहे. तर माझ्याकडे ना असा एक साचा आहे, त्याला व्यवस्थित आधी धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चाळणी दाखवते बघा, त्या चाळणीने आपण आज चकली बनवणार आहोत. तर अशा प्रकारची ना एक माझ्याकडे चाळणी आहे, जे आपण नॉर्मल कोणताही जरी आपल्याकडे जर असा साचा असेल ना त्यामध्ये अशा प्रकारची एक चाळणी असतेच, त्याच्याने आज आपण चकली करून घेऊया आणि ही नॉर्मल चकली आहे. तर आज आपण त्या 3 याच्याने चकली करणार आहोत. एवढ्या लवकर होतात ना, खूपच फास्ट. मी एवढ्या साऱ्या चकली ना अगदी 10-15 मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकता, एवढे फास्ट होतात. आणि यामध्ये ना एक एक चकली पाडायची सुद्धा गरज नाही, डायरेक्ट आपण तेलामध्येच करणार आहोत. सगळ्यात आधी ना आपण यामध्ये भरून घेऊया पीठ व्यवस्थित, जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी फुल पूर्ण भरून घेतलेलं आहे, एक्स्ट्राचं काढून घेते आणि त्यानंतर आता याला व्यवस्थित आता लावून घ्यायचं आहे. तर बघा छान असं लावून घेते.
मी तर म्हणते ना, त्या चकली बनवण्यापेक्षा एकदा या पद्धतीची चकली नक्की बनवून बघा, मुलांना खूप जास्त आवडणार आहे. कारण दिवाळी म्हणलं की मुलांसाठीच आपण जास्त फराळाचं बनवतो, मुलांना खूप जास्त आवडतो. मम्मी हे बनवणार ते बनवणार म्हणून मुलं खूप आवडीने खातात. तर अशा प्रकारची चकली आहे, एक मी पाडून दाखवली आहे तुम्हाला. अशाच प्रकारच्या पूर्ण चकल्या बनवून तयार होतात. तर काय करायचं ना, जास्त दूर दूर टाकायचं नाही, एकावर एकच टाकत जायचं अशा प्रकारे व्यवस्थित. आणि त्याला ना जोपर्यंत पूर्णपणे याच्यातले बबल्स कमी होत नाही तोपर्यंत त्याला ढवळाढवळ करायचं नाही, पूर्णपणे एका साईडनं शिजू द्यायचं, त्यानंतरच याला पलटवायचं. नाही तेवढे नाजूक असतात ना, क्रॅक होतात, लवकरच तुटून जातात तेलामध्ये. तर अशा प्रकारे मी 2-3 2-3 टाकून घेतलेले, जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि शक्यतो या चकली बनवत असताना पसरट बुडाची कढई घ्यायची आपल्याला, अशी खोल अशी कढई घ्यायची नाही, म्हणजे जास्त बसणार नाही त्यामध्ये. अशा प्रकारची एक पसरट अशी कढई घ्या. त्यानंतर तेल व्यवस्थित कडकडीत गरम करा आणि त्यानंतर त्यामध्ये चकली सोडून घ्या. तर बघा व्यवस्थित इथे मी अलटून पलटून दोन्ही साईडने छान असे कलर येईपर्यंत चकलीला तळून घेतलेला आहे. याच्यापेक्षा जास्त डार्क पण करायचं नाही, एकदम डार्क झाले ना थोडीशी कडवट लागतं, कारण खूप बारीक बारीक असते ना हे, त्यामुळे. तर अशा प्रकारे मी एक बॅच तळून घेतलेली आहे, तुम्हाला अजून एक बॅच करून दाखवते. एकदम इझी आहे. तेल छान गरम करायचं, त्यानंतर त्यामध्ये अशा प्रकारच्या चकल्या सोडून घ्यायच्या आहे. बघा छान, बघा एकावर एकच टाकायचं, असं दूर दूर टाकायचं नाही पसरवून. जर एकदम पसरवून टाकणार तर चकली पूर्ण तुटून जाते, क्रॅक येतात खूप जास्त, बारीक बारीक तुकडे होऊन जातात. म्हणून एकावर एकच टाकायचं. तुम्हाला दिसेल असं वाटत असेल एकावर टाकली आहे, पण झाल्यानंतर खूप सुंदर दिसतात, खूप छान होतात. तर बघा मी दुसरी बॅच पण काढून घेतलेली आहे आणि आता आपली तिसरी बॅच तळून तयार होते. बघा छान, अजिबात त्याला ढवळाढवळ करायचं नाही, जोपर्यंत व्यवस्थित कलर येत नाही, एका साईडने शिजत नाही तोपर्यंत पलटवायचं नाही. अलटून पलटून दोन्ही साईडने छान कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ना तळून घ्यायचं आहे आणि एका झाऱ्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं एक्स्ट्राचं पूर्ण तेल निघून जाईल आणि अजिबात यामध्ये तेल वगैरे राहणार नाही. खूपच छान ह्या चकली बनवून तयार होतात. तर मी काढून घेतलेले पूर्ण चकली अशा प्रकारे. आता थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेऊया, म्हणजे याच्यातलं राहिलेलं पूर्ण तेल निघून जाईल. त्यानंतर त्या बाकीच्या चकल्या ज्या आपण तळून ठेवल्या आहेत त्यामध्ये ॲड करूया. तर अशाच प्रकारचे आपल्याला एक एक करून सगळ्या बॅचमध्ये ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत आणि शक्यतो पसरट बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे तळायला तुम्हाला एका वेळा 4-5 4-5 चकल्या टाकता येतील. तर इथे मी पूर्ण चकली फ्राय करून घेतलेली आहे. आणि याला ना मी मुरुक्कू वगैरे म्हणताना पण ऐकलेलं आहे. तुम्ही याला काय म्हणता किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला एक चकली इथली ना तोडून पण दाखवते. आवाज बघा तुम्ही या चकलीचा, किती सुंदर चकली बनून तयार झालेली आहे. दिसायला पण खूप छान दिसते आणि मुलांना ना खूप जास्त आवडते. माझ्या मुलांना तर खूपच आवडली होती मी बनवल्यानंतर. तुमच्या मुलांना आवडते की नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या दिवाळीला कोणते कोणते फराळ बनवले ते पण सांगा. तर बघा आवाज बघा किती छान असा आवाज आला, एकदम कुरकुरीत क्रंची आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल एवढी छान अशी चकली बनवून तयार झालेली आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.